खोपोली शहरातील कानाकोपऱ्यात एक उमदे नेतृत्व म्हणून लहान वयातच उदयास आलेले शिवसेनेचे नेते तथा खोपोली नगरपालिकेचे माजी स्वीकृत नगरसेवक म्हणून ज्यांची सर्वदूर ओळख होती असे हरहुन्नरी नेतृत्व अमोल जाधव यांनी आपली जीवनयात्रा संपवल्यामुळं अनेकांना धक्का बसलाय. काहींनी तर अमोल जाधव यांच्या मृत्यूचा धक्का सहन न झाल्यामुळे घरातून बाहेर पडणंच टाळलंय. ज्यांना ज्यांना अमोल जाधव यांच्या निधनाची बातमी समजली त्यांनी खोपोली शहराकडे धाव घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अमोल जाधव यांच्या अंत्ययात्रेला उपस्थित राहिलेल्या लोकांची संख्या ही खोपोली शहराच्या इतिहासात नवा अध्याय लिहिणारी ठरली आहे. कोणाशीही वैर नसलेलं व्यक्तिमत्व म्हणून लहान वयातच अमोल जाधव यांचं नाव भविष्यातही आदरानं घेतलं जाईल.
बिछाकर हार्दिक स्वागत अभिनंदन करता है. हाँ, हार के लाभार्थी हमारे महाराणा प्रताप ग्रुप द्वारा, महाराणा प्रताप ग्रुप द्वारा, हमारे महाराणा प्रताप ग्रुप द्वारा.
बोलो राम.